बांगड्याचे चमचमीत झणझणीत पारंपरिक पद्धतीने हळदीच्या पानातलं पोटली तिखलं बनवतोय आपण. त्याच्यासाठी 3 बांगडे घेतले ताजे मस्त फ्रेशवाले आणि छान ते आपण त्याचे एका बांगड्याचे 3 पीस, 3 ते 4 पीस करायचे. डोक्याकडचा भाग बरोबर वरचा काढून घेतलाय. कोळणी ज्या पद्धतीने आपल्याला साफ करून देतात. डोकं थोडंसं ठेवायचं, डोक्याला अप्रतिम बांगड्याची चव असते. आणि असे आपण ते 3 बांगडे मस्तपैकी साफ करून पहिले घेऊन त्याला मीठ लावून ठेवायचं एक अर्धा तास, म्हणजे त्याचा जो एक उग्र स्मेल असतो तो निघून जातो. मीठ लावून त्याला स्वच्छ धुवायचं आहे, म्हणजे तो उग्र स्मेल निघून जातो. त्याच्यानंतर मसाले आपण काय काय घेणार आहोत. अर्धा चमचा हळद घेतली आहे घरी कुटलेली. मच्छीचा मसाला घेतला आहे ज्याच्यामध्ये धने, बडीशेप, त्रिफळ ऑलरेडी सगळं मिक्स आहे. तो चांगला मोठा एक चमचा घ्यायचा आहे, तिखट झणझणीत पाहिजे तिखलं तरच त्याला चव चांगली येते. धना पावडर अर्धा चमचा आणि अजून थोडं झणझणीत होण्यासाठी मिरचीचा ठेचा घेतला आहे. हिरवी मिरची आणि आलं मिक्सरमध्ये क्रश करून ठेचा बनवून ठेवलेला आहे. त्याच्यानंतर 1 चमचा आलं लसूण पेस्ट, मीठ चवीनुसार, लिंबाचा रस अर्धा. याच्यामध्ये तुम्ही कोकमाचा आगळ घालू शकता, लिंबाचा रस नको असेल तर आमचूर पावडरही घालू शकता, कैरीचा कोळही घालू शकता. त्याच्यानंतर 1 टेबलस्पून आपण ह्याच्यामध्ये कोकोनट ऑइल, खोबरेल तेल घालणार आहोत. आणि परत आपण जेव्हा पोटलं बनवणार ना तेव्हा अजून 1 टेबलस्पून कोकोनट ऑइल आपण बांगड्यामध्ये घालणार आहोत. कोकोनट ऑइल आणि बांगडा, त्रिफळ ह्याची चव आहे ना अप्रतिम अप्रतिम लागते. आणि आता हे सगळं मॅरिनेट करून 10-15 मिनटं ठेवायचं आहे. आणि हे सोरकुलात मातीचे आपण बनवणार आहोत पोटलं. ह्याला जाडबुडाचं भांडं पाहिजे, जर्मनचं पातळ किंवा स्टीलचं भांडं घेऊ नका, खालून जळू शकते पोटली, कारण बारीक गॅसवर वरती झाकण ठेवून वजन ठेवून त्याला वाफ काढायची आहे. वाफेमध्ये ती पोटली आपल्याला शिजवायची आहे, तिला ढवळायचं नाही आहे, काही नाही, काही डिस्टर्ब करायचं नाही आहे. एक 10 ते 15 मिनटं बारीक गॅसवर वाफ काढणार आहोत. हळदीची पानं लागणार आहेत, आमच्या सोसायटीतच लावलेली आहे, त्यामुळे मी फ्रेश तोडून आणली आहे. सोरकुल घेतलं आहे, सोरकुलमध्येच ही तिखल्याला एक चव अप्रतिम येते मातीच्या भांड्यामध्ये. त्याचं जाड हे असल्यामुळे ते करपत नाही. पानांचा लेअर लावून घ्या, त्याच्यानंतर मध्ये आपण टिकलं टाकायचं आहे, म्हणजे आपण बांगडा जो मॅरिनेट केला आहे तो. 1 टेबलस्पून कोकोनट ऑइल वरून, कोथिंबीर गार्निशिंग वरून, सगळं आत्ताच घालून घ्यायचं, नंतर आपण त्याच्यात काही नाही. याचं छान शिजल्यानंतर ग्रेव्ही पण मस्त होते.
वरनं 7-8 त्रिफळं घातलेत. मसाल्यात आहेत तरी पण अजून एक चव अप्रतिम येण्यासाठी त्रिफळं घातलेत आणि तेल. आणि आता त्याला वरनं एक पान लावून झाकून घ्यायचं आहे. वरनं एक फुगेरी भांडं ठेवणार आहे मी, जेणेकरून स्टीम आतमध्ये छान अशी मस्तपैकी आतमध्ये स्टीममध्ये बांगडा आपला मोरेल. आणि वरून वजन ठेवायचं आहे आणि बारीक गॅसवर एक 10 ते 12 मिनटं त्याला वाफ काढायची की आपलं तिखलं राईसबरोबर, त्याच्यानंतर भाकरीबरोबर, चपातीबरोबर तयार होतं. हे तिखलं पूर्ण एक दिवस आणि दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत टिकतं प्रवासात नेण्यासाठी. त्याला पाण्याचा हात किंवा पाण्याचा चमचा नाही लावायचा, डब्यात भरून तसंच तुम्ही प्रवासात घेऊन जाऊ शकता. प्रवासात न्यायचं असेल तर थोडंसं कोकोनट ऑइल अजून 1 टेबलस्पून ॲड करा. मस्त रस्सा पण सुटलाय, झणझणीत चमचमीत potali तिखलं बांगड्याचं हळदीच्या पानातलं potali तिखलं तयार आहे खाण्यासाठी.